कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे.
हा.
लवकर लवकर लाईव्हवर या सगळ्यांनी पटापट पटापट. तुमचे जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा. नाश्ता पाणी झाला का? चाय पाणी झाला का सगळ्यांचा? या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी.
काळ्या झोडपट्ट्या घालू वाटत का असं?
काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं? चला लवकर लवकर, आता गावात जायला राहू तिथे पायात. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
घासून द्या ना चांगलं.
ए, नाही ग मम्मी, मला कर, मला कर, तुला 100 वाल्याचे, मला कर जर 100 वाल्याचे.
बघ कशा वाईट करतो मी त्या. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या लाईव्हमध्ये. तुला 100 वाल्या घेतले तरी चालेल. बस जाऊन यायला गावाकडे, गावाला जाऊन येतो राहू तिच्या पायात. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
होत आहे का? होत आहे.
लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या
अय मग आज बाजारात जाऊ. अय मला,
अगं मी काय नाही करत, पैसे काढा फक्त, मी तयार आहे.
अय बाबा, आता नाही झाला, आता मला पैसे द्या, मला चैन गरज आहे.
सगळ्यांनी, लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
पप्पा, अय आता मला पैसे द्या. नाही नाही, मला आता बाजारात जायचंय.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर. काय चाललंय बाकी सगळ्यांचा? चहा पाणी वगैरे झाला का? गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांना शुभ सकाळ.
ए, मम्मी, मला पाहिजेत ग गुनूच्या लग्नाला पैसे
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
द्या ना पप्पा.
मीच दिलेत
2 रुपये, 200 रुपये द्या.
मग आता असंच बसायचंय?
तुला, बोलतो काहीतरी बनवा.
द्या ना पैसे.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
मम्मी,
पैसे काढा पैसे.
अय द्या मग 200 रुपये. झालं आता.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक करा. काय कर माहितीये का दादू, काय बनवते जेवायला? लाल खिचडी. हा चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
ए लाल खिचडी मग कुठं खिचडी?
झाले का जेवण सगळ्यांचे? नाश्ता पाणी झाला का?
मग पिवळा डाळ भात बनवलं फक्त.
चला लवकर लवकर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
अगं ते चहा पिना.
अगदी एवढं चाय ग.
काय चाललंय मग बाकी तुमचं?
नीट तोंड करून बोल.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह
मग तू तशी म्हणलीस मग मी तशी
त्याच
मध्ये.
म्हणली.
तोंडाने तू प्रेमाने पण बोलू शकतस.
सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहे.
तोंड कशाला दिलंय? व्यवस्थित बोलायला दिलंय.
चला लवकर लवकर.
त्या तोंडाने चांगलं बोलायचं.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय युट्यूब मंडळी?
ती चहा बघ बरं कप भरतो का?
असं तोंड वाचून करून बायावानी.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
अशी का नाही?
काय फेकायला फुलं मग घरात कशाला फुलं?
गुढी पाडव्याच्या.
जा ना कुंडीत नेऊन टाकायला.
इथं फेक ना असे फुल.
इथं फेक ना असे खोलून. ते येतात ना लोक, बघते कोणाला माजायला एवढं फेकलंय कोणी दारात.
चला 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 लवकर लवकर या पटापट पटापट.
घरी काम लवकर आवरलं,
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह आहे लाईक कमेंट करायचे आहे.
स्वयंपाक स्वयंपाक लवकर आवरला का काम
काय चाललंय मग बाकी? ए सोड रे बाबा, धर जा.
मम्मी दिलं मला माझे 200 रुपये, मला नाही माहित.
मी दिले दिले तुझे.
मी म्हणले नव्हते पप्पाला दे तोच.
तू काय बनवणार आहेस?
माझ्याकडे तुझं काहीच नाहीये. तुझे मी दिले, आता ज्याला the less त्याला माग. मी तुला
मी म्हणले नव्हते.
या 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 या.
ए मी थोडी म्हणलेले पप्पाला दे पैसे, तूच the less.
काय तू काय हा काय आता खरं बोलायचं, मी डायरेक्ट मारेल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
हा बोल काय तू काय दिले मला सांग.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
माझं माझं कसं असतं माहितीये का, माझा क्लिअर हिशोब असतो.
भारतीय रिचार्ज बँक या लवकर लवकर सगळ्यांनी.
मी कोणाचा एक रुपया खात नाही आणि खाणार पण नाही मी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा.
तू आणि ते बघून घे काय करायचंय ते. तुला पण अक्कल येईल आता, माझ्याकडे पैसे असले मी देणार नाही का, माझा बाप लवकर देत तशीच बस.
चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
नाही पप्पा, मला बुंगूच्या लग्नाला पाहिजे, मला द्या.
चला पटापट पटापट लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये.
असे घेते छमडम छमडम वाजवायचे, अशा नाजूक पट्ट्या घ्यायच्या लेकरायला.
चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी.
जे जसं तसं घेईन तसंच आपण घेईन.
Welcome आहे तुमचं सगळ्यांचं,
कोणी घेतले पैसे?
त्या पट्ट्या घाल ना,
welcome आहे, welcome आहे. या आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर ये.
कुठल्या पत्या?
त्या मी घेतलेल्या
चला पटापट पटापट. दादाला विचार काय बनवायचं दादाला.
कशाच
मला आता
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
घ्या मग. पैसे असले तर घेत राहा यार, आपण कोणाला काय मना करणार नाही. पैसे काढायचे घे,
काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं? झालं का नाश्ता पाणी, चाय पाणी?
पैसे त्यांना बघा.
हे बघा इकडं अर्चना बसली.
मला नका दाखवू.
हे बघा, हे बघा, हे बघा अर्चना आहे ही. मी अर्चना आहे पाटलाची. थेट चालले आता दुकानात, थेट चालली आता ती दुकानात.
पप्पा द्या ना, द्या 200 रुपये.
चला लवकर लवकर. बोल की, बोल ना, बोल ना, 2 मिनिटं. हा
ए मम्मी, मम्मी, पप्पाला म्हण द्यायला.
मी नाही सांगणार ते, तू बघून घे. मी तुला अगोदरच सांगत असते, उद्या तू पैसे घेऊ नको, ते लवकर देणार नाही.
मी एक. चला चला लवकर लवकर या,
तुला लय वेळा सांगते, पण तू द्या देत ना तर द्या, नक मारू नको तू आणि तुझा बाप. तुला कसे पैसे काढायचे ते तू बघून घे. मी तुला दिले तुझे पैसे घेतलेले दिले का नाही?
या लवकर लवकर. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यात स्वागत आहे. अरे ते 200 रुपये देईन मी, परत मला काय मागायचं नाही बघ. सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
म्हणजे पैसे नाही दिले तर बरं आहे, नाही तर तुला काय मागायचं.
या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
नशिबाचा खेळ कसा चाललाय.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट.
चहा आहे का वाटत?
उठ आणि बघ,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
नसला तर उगा पोपट.
पट्टी टोचायली मला.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
पाय काढ, पाय काढ.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
ते पट्ट्या चांगल्या आहेत, घाल त्या, पैसे नको घालू.
नको बाबा.
का मला बेमारी झाली काय? राहू दे मग, मी काय हिला देतो.
गाणं बाबा त्या पट्ट्या मला नाही आवडत, मला घुंगराचा आवडतो.
चिमणी माझी उडून गेली, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
मला जर याचं कळलं असतं ना, मी कोणा नकट्यावर बसले नसते माझ्या संग चल म्हणून. कळलं का? मला जर कळलं असतं तर, मला कळत नाही ना म्हणून.
चिमणी माझी उडून. अरे दादा इकडे ते मोबाईल. उडून गेली. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह, कोणी इजा इजा करू नका. मी थांबलोय तुमची वाट बघत यार. तुम्ही यायले चालले, यायले चालले, काय झालंय? सगळ्यांना good morning, शुभ सकाळ. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. चिमणी माझी. अरे यार, याच्यात सगळा मसालाच आहे याच्यात.
फोडू नका ते, खाली घाण करू नका. फोडलं वाटतं बसल्या बसल्या.
हळदन बिळदन बाबा काय काय याच्यात.
फोडलं? कोणी फोडलं?
पहिलंच फुटलेलं मी थोडंसं मोठं केलं हे. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायच्यात. हे आधी केला असता तर खाल्ला असता आपण.
वा, चहा काहीच नाही.
चला पटापट पटापट. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? तुम्ही मापेली चहा येऊन हळूच गुण.
ती बाई 24 तारखेला ब्लाऊज शिवून ठेवले मी 25ला. ती मला नंतर कधी देईन का शिवून?
चला चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
मैंने बताती है तो लेके जाती नहीं है.
सगळ्यांचं स्वागत आहे.
मेरा दूसरा कस्टमर पसंद की है.
या लवकर लवकर सगळ्यांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. रात्री तर किती वाजता बसलेलो कुणी माहिती आहे का मी? 1.5 तास.
नंतर मग जेवत बसलो.
काय नाही जेवलं ते तशीच भाजी पाहिली असेल ना कडे.
त्याच्यात भाजीच नव्हती.
तसंच होतं ते, तेच होतं तिला विचार.
फक्त फक्त दोन बटाटे होते.
ते बटाटे आणि वांग्याच्या फोडी होत्या 4-5, मी पाहिले ना.
चार पाच नाही, आता सकाळी पाहिलं मी, दोन फोडी होत्या.
सकाळीच मग 4-5 फोडी होत्या त्याच्यात.
चार पाच नव्हत्या, दोन फोडी होत्या आणि दोन बटाटे होते.
आणि जेवत बसलो, जेवलं नाही ते भात तसाच पडला. जेवला असता भात राहिला असता का? तसाच खाल्ला असता.
सगळा भात कशाला खातात तुम्ही?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
वांग्याच्या तीन फोडी होत्या वाटतं आणि दोन तीन बटाटे.
हा मग ते तसेच ठेवले मी, नाही तर मी खाणार होतो कढईत भात टाकून, पण म्हणलं जाऊ दे आता नको, मग भूकमोड झाली रात्री. चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी, लवकर लवकर लाईक करा.
पप्पा, कपडे कधी घ्यायचे?
ते मोबाईल दे कुठे तुझा इकडं. किती चार्जिंग आहे त्याच्यात? कधी लावला चार्जिंगला तर मग चार्जर घेऊन जातेस तर काय करते तू?
2 टक्के. आणि चार्जिंगला लावलं आणि बाईने काढून ठेवलं.
चिमणी माझी उडून गेली, माझी सोन्याची भाऊली मला चालली सोडून. चिमणी माझी. वापस लावू का लाईव्ह?